आणि आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींची चिंता मिटली आहे, कारण एप्रिलचा हप्ता कालपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होतोय. सुरुवातीला हे मानधन अक्षय तृतीयेच्या दिवशी जमा होईल असं सांगण्यात आलं होतं, पण मार्च एंड आणि नवीन वित्तीय वर्ष सुरू झाल्यानं काही तांत्रिक अडचणी आल्यामुळं हप्ता वेळेवर मिळाला नव्हता. अखेर तीस एप्रिल रोजी शासनानं जी आर जारी करून निधीला मंजुरी दिली आणि आता या हप्त्याचं वितरण सुरू झालंय. काहींच्या खात्यावर काल पैसे जमा झाले तर काही महिलांना सोमवारपर्यंत मानधन मिळणार आहे. विशेष म्हणजे पीएम किसान नमो शेतकरी योजनेच्या महिला लाभार्थ्यांना पाचशे रुपयांचं अतिरिक्त मानधन मिळणार आहे. पहा, महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरून अधिकृत माहिती देताना सांगितलंय की मे दोन हजार पंचवीस पासून पाच मे दोन हजार पंचवीस पर्यंत या योजनेअंतर्गत पात्र आणि आधार लिंक झालेल्या खात्यांमध्ये थेट डीबीटीद्वारे पंधराशे रुपयांचं मानधन जमा केलं जाईल. याचबरोबर अन्नपूर्णा योजना संबंधीही एक मोठी अपडेट पाहायला मिळते. पात्र लाभार्थ्यांना मिळणारे तीन गॅस सिलेंडरच्या अनुदानाचं वितरण अंदाजे दहा मे पासून सुरू होणार असल्याची माहिती देखील समोर आली आहे. हे अनुदान मे महिन्याच्या हप्त्यात वितरित केलं जाऊ शकतं. म्हणजेच सरकारकडून लाडक्या बहिणींसाठी दुहेरी दिलासा, मानधन प्लस गॅस अनुदान दोन्हीही मिळणार आहे. आताच खातं तपासा आणि ही महत्त्वाची माहिती आपल्या ओळखीतील महिलांपर्यंत नक्की पोहोचवा. पुन्हा भेटूया नव्या अपडेटसह. आणि हो, अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.